सिंधुदुर्गातील मालवण तालुक्यातील आचरा पोलीस ठाणे येथे चालक म्हणून सेवा बजावणारे अभिताज रमेशचंद्र भाबल, वय वर्षे 47, राहणार तांबळडेग, तालुका देवगड यांचे मुंबई येथे उपचारादरम्यान निधन झाले. भाबल यांचे यकृत निकामी झाल्याने त्यांच्यावर यकृत प्रत्यारोपणाची शस्त्रक्रिया करण्यात आली होती. आपल्या भावाला मरणाच्या दारातून सुरक्षित बाहेर काढण्यासाठी त्यांची बहीण माधुरी काळे यांनी यकृत दान करण्याचा धाडसी निर्णय घेतला होता. तरीही त्यांची प्रकृती दिवसेंदिवस खालवत गेल्याने त्यांनी मंगळवारी अखेरचा श्वास घेतला. मात्र बहिणीच्या अतूट मायेची ही अनोखी गोष्ट सर्वांना अनुभवली. भाबल हे 1996मध्ये पोलीस दलात रुजू झाले होते. सध्या ते आचरा पोलीस ठाण्यात हवालदार पदावर चालक म्हणून सेवा बजावत होते. अलीकडील काळात त्यांना तब्येत साथ देत नव्हती, म्हणून कुटुंबियांनी मुंबईत उपचाराकरिता दाखल केले. यात त्यांचे यकृत निकामी झाल्याचे निदान झाले. डॉक्टरांनी यकृत प्रत्यारोपणाचा सल्ला दिला. यकृत कुठेही मिळाले नसल्याने त्यांची बहीण माधुरी प्रशांत काळे, ज्या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या माजी नगरसेविका आहेत, यांनी धाडसी निर्णय घेत भावासाठी यकृत प्रत्यारोपणाची तयारी दर्शवली. आठवडाभरापूर्वीच त्यांच्यावर यकृत प्रत्यारोपणाची शस्त्रक्रिया झाली होती. मात्र शस्त्रक्रियेनंतर भाबल यांची प्रकृती ढासळत गेली आणि मंगळवारी मुंबई येथे उपचारादरम्यान त्यांचे निधन झाले. आपल्या भावाला आजारातून बाहेर काढण्यासाठी त्यांची बहीण माधुरी काळे यांनी यकृत दान करण्याचा धाडसी निर्णय घेतला. यकृत प्रत्यारोपणाची शस्त्रक्रिया यशस्वी होऊनही भाबल यांना उपचारादरम्यान मृत्यूने गाठले. भाबल यांचा मनमिळावू स्वभाव होता. ते उत्कृष्ट धावपटू आणि क्रिकेटपटू म्हणून परिचित होते. त्यांच्या पश्चात पत्नी, 2 मुलं असा परिवार आहे. त्यांच्या अकस्मात जाण्याने सर्व स्तरातून हळहळ व्यक्त केली जात आहे. आचरा पोलीस ठाण्याच्या वतीने त्यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. ओडिशाच्या नायगड भागात एक थरकाप उडवणारी घटना घडली. एका व्यक्तीने धारदार शस्त्राने त्याच्या पत्नीचा शिरच्छेद केला. त्यानंतर तो कापलेला शिर घेऊन पोलीस स्टेशनला पोहोचला. या व्यक्तीच्या हातात महिलेचं शिर पाहून पोलीस कर्मचारी हैराण झाले. आरोपीने पोलिसांसमोर शरणागती पत्करली. पोलिसांनी महिलेचं शिर आणि मृतदेह ताब्यात घेतला असून तो पोस्टमार्टमला पाठवला आहे. नायगड जिल्ह्यातल्या बनिगोचा पोलीस स्टेशनच्या हद्दीतल्या बिदापाजू गावातील ही भयावह घटना घडल्याचं सांगितलं जात आहे. तिथल्या अर्जुन बाग वय वर्ष 35 नावाच्या व्यक्तीने त्याची पत्नी धरित्री वय वर्ष 30 हिची निर्घृण हत्या केली आहे. पत्नीचे दुसऱ्या पुरुषाशी संबंध असल्याचं समजताच अर्जुनने तिची हत्या केली असल्याचं सांगितलं जात आहे. पोलिसांनी आरोपीची चौकशी केल्यानंतर महिलेचा मृतदेह ताब्यात घेऊन पोस्टमार्टमसाठी पाठवला आहे. बनिगोच्या पोलीस स्टेशनचे निरीक्षक लक्ष्मण दंडसेना यांनी माहिती देताना सांगितले की आरोपीने धारदार शस्त्रानं त्यांच्या पत्नीचा शिरच्छेद केला. घटनेनंतर तो महिलेचं शिर घेऊन पोलीस स्टेशनला पोहोचला. शिर आणि मृतदेह पोस्टमार्टमसाठी पाठवला आहे. सध्या पोलीस शेजारी राहणाऱ्यांकडे घटनेविषयी चौकशी करत आहेत. मिळालेल्या माहितीनुसार आरोपी अर्जुनला त्याच्या पत्नीचे दुसऱ्या व्यक्तीशी संबंध असल्याचं समजलं.
तेव्हा त्या दोघांमध्ये वाद सुरू झाले. अनैतिक संबंधांवरून दोघांमध्ये सतत वाद होत होते. शनिवारी देखील याच कारणावरून दोघांमध्ये बाचाबाची झाली. त्यावेळी संतापाच्या भरात अर्जुनने घरातल्या धारदार शस्त्राने पत्नीची हत्या केली. घटनेनंतर आरोपी शिर घेऊन पोलीस स्टेशनला आला आणि अटक करण्याची मागणी करू लागला. आरोपीने पोलिसांना सांगितले की, साहेब बघा, मी माझ्या पत्नीची हत्या केली असून मला अटक करा. त्यानंतर पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेतलं आहे. सध्या या प्रकरणाची चौकशी सुरू आहे.